पुणे जिल्ह्यात 8 ठिकाणी उभे राहणार रोपवे. राज्य शासनाकडून प्रकल्पाला हिरवा कंदील, पर्यटनाला मिळणार चालना. राज्याचे अधिवेशन मुंबई विधानसभेत सुरू आहे. आपल्या मतदारसंघातील विविध मागण्या मंजूर करून घेण्यासाठी लोकप्रतिनिधी विधानसभेत बोलताना दिसत आहेत. अशातच राज्य सरकारने रोपवे संदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारकडून राज्यातील 45 ठिकाणी रोपवे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील 8 ठिकाणी रोपवे करण्यासंबंधीची माहिती आमदार महेश लांडगे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर करत दिली आहे. राज्यातील सरकारी शाळांना CBSE अभ्यासक्रम लागू, शिक्षणमंत्री दादा भुसे यांची सभागृहात घोषणा. राज्यातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांना CBSE अभ्यासक्रम लागू करण्यात आल्याची घोषणा आज राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी केली. 2025 ते 26 या वर्षापासून CBSE अभ्यासक्रम लागू होणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. राज्य अभ्यासक्रम आराखड्याला शालेय शिक्षण विभागाशी संदर्भात सुकाणू समितीने मान्यता दिली असून मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेतील प्रश्नावर लेखी उत्तर देत ही माहिती दिली. भाजप नेते आमदार प्रसाद लाड यांनी विधान परिषदेतील प्रश्नावर लेखी प्रश्न विचारला होता. त्यांना उत्तर देताना दादा भुसे यांनी ही माहिती दिली. आपले सरकार सेवा केंद्र 1152 केंद्रांसाठी संधी, 12वी उत्तीर्ण व पदवीधारकांसाठी सुवर्णसंधी. 1152 नवीन सेवा केंद्रांसाठी भरती जाहीर झाली असून 12वी उत्तीर्ण आणि पदवीधर उमेदवारांसाठी ही मोठी संधी आहे. भारत डिजिटल युगाकडे वेगाने वाटचाल करत आहे आणि ई-गव्हर्नन्सच्या माध्यमातून सरकारी सेवा अधिक पारदर्शक आणि सहज साध्य बनवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे आपले सरकार सेवा केंद्रे ही स्थिर व्यवसाय आणि नागरिक सेवेची दुहेरी संधी देणारी योजना ठरू शकते. HSRP number प्लेटबाबत महत्त्वाची बातमी. फिटमेंट शुल्क होणार माफ. राज्यातील जुन्या वाहनांसाठी उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट बसवण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी परिवहन आयुक्तालयाने मोठा निर्णय घेतला आहे. जर एखाद्या सोसायटी किंवा इमारतीतील 25पेक्षा जास्त वाहनधारकांनी एकत्रित नोंदणी केली तर अधिकृत एजन्सी त्या सोसायटीत जाऊन थेट HSRP बसवणार आहे. विशेष म्हणजे अशा प्रकरणामध्ये वाहनधारकांकडून फिटमेंट शुल्क आकारले जाणार नाही.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.